प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
निश्चितपणे ही जी हंडी आहे अशीच यापुढे महाराष्ट्राची हंडी देखील आम्हीच फोडणार आहोत.
ज्या मंडळाने ज्या मंडळाने हा देखावा सादर केला त्या मंडळाला मी विनंती करतोय की आपण स्टेजवरती यायचंय.
शेवटी हंडी फोडण्याचा अधिकार त्यांनाच आहे जे प्रभू श्रीरामाला, प्रभू श्रीकृष्णाला मानतात.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते इथे सन्मान होतोय त्यांचा.
जे मानतच नाही त्यांच्याबद्दल काही बोलायचं कारण नाही. पण आज चांगला दिवस आहे. मी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आणि दहीहंडीच्या पर्वाच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो.
अफजल खानाचा देखावा जो आहे तो समोर तुमच्या सादर करण्यात आला होता, काय त्याबद्दल काय एकंदरीत वेगळं सांगाल?
मला असं वाटतं की आपल्या प्रत्येकाच्या अंगावर रोमांच उभे राहतील असा देखावा या ठिकाणी वेगवेगळे थर त्या पहिल्यांदा लावले आणि त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा जो वध केला त्याचा देखावा करण्यात आला. आमच्या प्रत्येकाच्या अंगावर रोमांच उभे झाले आणि मी खरोखर अभिनंदन करतो या पथकाचं ज्यांनी आम्हाला सगळ्यांना हा देखावा दाखवला. आकलन झालं नाही. दुसरं, त्यात जे लोखंड वापरलं गेलं तर समुद्रकिनारी ज्यावेळेस आपण अशा प्रकारचं करतो त्यावेळी ते इतर ठिकाणपेक्षा अधिक लवकर त्या ठिकाणी जंगतं, हे कदाचित लक्षात घेतलेलं नाही. त्याची जी काही कारणं असतील ती कारणं निश्चितपणे बाहेर येतील. पण आमचा हा संकल्प आहे छत्रपती शिवरायांचा त्याहीपेक्षा भक्कम आणि त्याहीपेक्षा मोठा पुतळा नेव्हीच्या मदतीने आम्ही तिथे उभारू. त्यामुळे याच्यावर राजकारण करणं काही योग्य नाही.
एक
हा देखावा इथे सादर केला त्या गोविंदा पथकाचं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होतोय.
असं आहे, दहीहंडी तेच फोडतात जे प्रभू श्रीकृष्णाला मानतात, जे प्रभू श्रीरामांना मानतात. त्यामुळे ही हंडी निश्चितपणे आम्हीच फोडणार आहोत. महायुतीच हंडी फोडेल याबद्दल मनात कुठली शंका नाही.
दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा म्हणजे आपण सांगतो दोनशे अठ्ठ्याऐंशी थरांची ही हंडी आहे. आपले किती थर लागू शकतात?
आता त्याची आपण वाट पहा. थर कोणाचे किती महत्वाचं नाही. हंडी फोडण्याकरता आम्ही तिघही आणि आमचे छोटे मित्र एकत्रितपणे असा मनोरा उभा करू की ज्या मनोऱ्याच्या वरती ज्याला बसवू तो हंडी फोडेलच.
क्या बात आहे. वरळीत गेले अनेक वर्ष तुम्ही दहीहंडीसाठी येत आहे. वरळीचं चित्र बदलताना दिसत आहेत, मंडळं तुम्हाला आता ओळखू लागलेली आहेत. आगामी काळात काही वरळी विधानसभेसाठी काही वेगळी व्यूहरचना आखली तुम्ही?
जी व्यूहरचना मुंबई करता तीच वरळी करता. वरळी काही मुंबईपेक्षा वेगळी नाही. मुंबईमध्येही महायुतीला लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे आणि विधानसभेतही तो राहणारच आहे.
अफजल खानाचा वध, खास करून इकडे शो आयोजित करण्यात आला होता. अमित शहानी अफजल खानाची फौज म्हणून उद्धव ठाकरेंना डिवचलं, त्या संदर्भात उत्तर प्रत्युत्तर झालं, परंतु आज देखाव्याने एक वेगळ्या पद्धतीनं उत्तर दिलेलं आहे.
असं आहे की आमचं हे पक्का आहे, अफजल खान रूपी जो जो स्वराज्यावर चाल करून येईल, या देशाच्या विकासाकरता, या देशाच्या एकते एकात्मतेच्या विरोधात जो कोणी या ठिकाणी कारवाई करेल, जो देशविरोधी कारवाई करेल, छत्रपती शिवरायांकडनं प्रेरणा घेऊन त्याचा अफजल खानासारखाच कोथळा निघेल. अर्थात आता आपण लोकशाहीमध्ये आहोत, त्यामुळे लोकशाही पद्धतीने निघेल.
या दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची जी काही मालवणमधली घटना आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे आता राजकारण सुरू झालेलं आहे. तुमच्या मंत्र्यांचा राजीनामा मागितला जातोय, तुमच्यावर आरोप देखील केले जात आहेत, तुमचं सरकारच मुळात शिव छत्रपती शिवाजी महाराजांना मान्य नसल्याची टीका इथवर केली जाते.
असं आहे की पहिल्यांदा तर घडलेली घटना अतिशय दुःखद आहे, पण त्याच्यावर ज्या प्रकारचं राजकारण केलं जात आहे ते त्याहीपेक्षा दुःखद आहे. आमचे विरोधक इतके निराश आहेत की त्यांना आता सत्तेवर येण्याकरता अशा प्रकारचा नरेटिव्ह वापरावा लागतो, हे दुःखदायी आहे.
शिवसागर गोविंदा पथक मालवण पूर्व.
छत्रपती शिवरायांचा एखादा पुतळा जर कोसळला तर आपल्याला सगळ्यांना दुःख झालं पाहिजे, तसं कसलं राजकारण करताय. सगळ्यात महत्वाचं हे आहे की राज्य सरकारने हा पुतळा तयार केलेला नाही, तो नेव्हीने तयार केलेला पुतळा होता. नेव्हीने तयार करताना कदाचित ही शक्यता आहे की इतक्या जोराने वारा त्या ठिकाणी येऊ शकतो याचं आकलन नीट झालेलं नाही आहे. त्या ठिकाणी जे लोखंड वापरलं गेलेलं आहे ते समुद्रकिनारी जेव्हा लोखंड वापरतात त्यावेळेस ते लवकर जंग खातं, याचा योग्य आकलन त्या ठिकाणी झालेलं नाही हे स्पष्टपणे दिसतं आहे. त्यातनं आपण हा संकल्प करूया की त्या ठिकाणी त्याहीपेक्षा भव्य आणि हजार वर्ष उभा राहील असा पुतळा लवकरात लवकर आपण निर्माण करू.
एक जाता जाता शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडीच्या थरांचं काय होईल?
थर नाही, बिथरलेले.
खूप खूप धन्यवाद.
शिवसागर गोविंदा पथक मालवण पूर्व.
आज तुम्ही इथे वरळीमध्ये संतोष पंडित यांनी दहीहंडी आयोजित केलेली आहे, त्याला उपस्थिती लावलेली आहे.
आपण नव्वद गोविंदा पथकांचं सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र
त्याचबरोबर इथे अफजल खानाचा वध करण्यात आलेला देखावा सादर करण्यात आलेला आहे. काय
असं आहे की या देखाव्याच्या माध्यमातनं आम्ही हे दाखवून दिलेलं आहे, स्वराज्यावर जो जो अफजल खान चालून येईल छत्रपतीच्या प्रेरणेने त्याचा कोथळा आम्ही बाहेर करू. अर्थात लोकशाही पद्धतीनं त्याचा कोथळा आम्ही बाहेर काढू आणि अतिशय रोमांच उभं करणारा अशा प्रकारचं या ठिकाणी हे सादरीकरण झालेलं आहे. मी या पथकाचे मनापासून अभिनंदन करतो, आमच्या राणी द्विवेदी यांचं मनापासून अभिनंदन करतो ज्यांनी हे पथक या ठिकाणी आणलं.